आचार्य चाणक्य यांनी काही खास गोष्टी सांगितल्या आहेत. त्यामध्ये पत्नीला कुठल्या गोष्टी माहीत नसल्या पाहिजे. यामध्ये आहे उत्पन्नाचे मार्ग. आपले उत्पन्नाचे मार्ग कधीच कोणाला सांगू नका. विशेषतः आपल्या पत्नीला आपले उत्पन्नाचे मार्ग सांगू नका, कारण तिला माहीत असल्यावर ती कधी पण त्या कमजोरीचा फायदा घेऊ शकते, म्हणून सांगू नका. यानंतर येते कमजोरी. पतीने आपल्या कमजोरी पत्नीपासून लपवून ठेवल्या पाहिजे, नाहीतर पत्नी त्याचे शस्त्र म्हणून उपयोग करू शकते. म्हणून नेहमी सदैव आपल्या कमजोरी आपल्या पत्नीला माहीत नसल्या पाहिजे याची कटाक्षाने आपण लक्ष ठेवले पाहिजे. यापासून नेहमी सावधान राहावे. यानंतर येतं दान. दानाची माहिती आपण लपवून ठेवली पाहिजे. दान कुठं केलं, कधी केलं आणि कोणाला केलं याची माहिती आपल्या पत्नीला सांगू नये, कारण तिला माहीत झाल्यावर ती तुमच्यासोबत भांडण करू शकते किंवा तंटे होऊ शकतात. त्यामुळे दानाची पण माहिती आपल्या पत्नीला माहीत नसली पाहिजे, याची कमालीची गुप्तता पाळली पाहिजे. यानंतर येतो अपमान. आपला झालेला अपमान पत्नीला चुकूनही सांगू नका. कधी, कुठे, कोणत्या परिस्थितीत कसा अपमान झाला याची चर्चा आपल्या पत्नीसोबत कधीच करू नका आणि तिला कधी पण सांगू नका, नाहीतर तिला हा अपमान कधीच सहन होत नाही. कुठल्या स्त्रीला आपल्या पतीचा अपमान झालेला तिला आवडत नाही, म्हणून तिला कधीच तो शेअर करू नका. राजकारण. बाहेरील राजकारणाच्या गोष्टी घरी सांगू नका किंवा त्यावर चर्चा करू नका. यामुळे तुमच्या घरामध्ये वाद आणि तंटे होण्याची शक्यता असते. म्हणून कधीच घरी राजकारणावर चर्चा करू नका आणि राजकारणावर बोलू पण नका. यामुळे परिवाराचं वातावरण बिघडू शकतं आणि ही गोष्ट राजकारणाची पत्नीला माहीत झाल्यावर पत्नी तुमच्यासोबत वाद करू शकते. यानंतर येतं प्रेम प्रकरण. लग्ना अगोदर असलेले प्रेम प्रकरणाचा खुलासा कधी करू नका, कारण तुमचा समाजात अपमान तुमची पत्नी करू शकते. सुरुवातीचे लग्नाच्या अगोदरचे प्रेम हे आपल्या पत्नीला कधीच सांगू नका, कारण ती त्याद्वारे तुमचा समाजामध्ये अपमान करू शकते. म्हणून तिच्यापासून ह्या गोष्टी लपवल्या पाहिजेत. ह्या होत्या आचार्य चाणक्याने सांगितलेल्या गोष्टी. I N D news Marathi, फक्त देशभक्ती. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.